भगवद्गीतेमध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलेले व मला आवडलेले तत्त्वज्ञान. तुमचे इथे काय आहे? तुमचे काय गेले म्हणून रडत आहात? तुम्ही येथे काय तयार केले जे तुमचे असून नाश पावले? तुमचे इथे काहीही नाही, काहीही घेऊन आलाही नाही आणि काहीही घेऊन जाणारही नाही. जे काही घेतले ते इथलेच घेतले आणि जे काही दिले तेही इथलेच दिले. खाली हाताने आला आहात व खाली हाताने जाणार आहात. कसली चिंता करता? जे आज तुमचे आहे ते काल कोणाचे तरी होते आणि उद्या आणखी कोणाचे तरी होणार आहे. परवा कोणा त्रयस्थाचे असेल. तुम्ही आपले आमचे समजून भ्रमिष्ट झाला आहात. मग लक्षात ठेवा, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. कशाला घाबरता? घाबरू नका. आत्मा जन्मतही नाही, मरतही नाही. जे झाले ते चांगले झाले, जे चालले ते चांगले चालले, जे होणार ते चांगलं होणार. परिवर्तन सृष्टीचा नियम आहे. बालपण संपले की तरुणपण येणार, तरुणपण संपले की म्हातारपण येणार, म्हातारपण संपले की मृत्यू हा येणारच. मृत्यू हेच सत्य आहे आणि सत्याला घाबरावायचे नसते. एका क्षणात तुम्ही करोडपती होता व एका क्षणात दरिद्री होता. माझं तुझं, आमचं तुमचं, लहान मोठा हे मनातून काढून टाका, विचारातून हटवून टाका. मग संपूर्ण जगच तुमचे आहे. तुम्ही सर्व जगाचे आहात. लक्ष्मी माझी धर्मपत्नी आहे. ती तुमची कशी होईल? तिने कोणाचेही भले केले नाही. ती तुमची गुलाम नाही. ती शुद्ध पतिव्रत आहे. ती सर्वांची सेवा करते. हे शरीर तुमचे नाही, तुम्ही शरीराचे नाहीत. शरीर हे भाड्याचे घर आहे, त्यात तुम्ही राहता. हे शरीर अग्नी, वायू, पृथ्वी, पाणी, आकाश या पंचतत्वापासून बनलेले आहे आणि याच पंचतत्वामध्ये विलीन होणार आहे. तुम्ही मला समर्पित व्हा. माझा तुम्हाला सर्वात मोठा उत्तम आसरा आहे. जो माझ्या आश्रयाला आला तो जीवनमुक्त झाला. त्याला भय, चिंता, शोक नाही. जे तुम्ही करता ते मला स्मरून करा आणि मलाच अर्पण करा, म्हणजे तुम्ही जीवनातून मुक्तीचा आनंद घ्याल. सदैव स्वतःला सूचना द्या, मी खूप खुश आहे, सुखी आहे, आनंदी आहे, आरोग्यसंपन्न आहे. मी कोणीही नाही, मला काहीही नको, मी काहीही करत नाही. ही मानसिकता असली पाहिजे व सदैव आत्म्याला आनंदी ठेवण्यासाठी, सकारात्मक ठेवण्यासाठी सकारात्मक सूचना दिल्या पाहिजेत. धन्यवाद.